श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजेच अठरा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी sankashtichaturthi सुरू होणार आहे आणि ही sankashtichaturthi नेमकी बुधवारच्या दिवशी आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातली ही sankashtichaturthi असणार आहे आणि कृष्ण पक्षातील sankashtichaturthi आहे आणि ही बुधवारी सुरू होते. त्याच्यामुळे हा जो दिवस आहे तो विशेष महत्त्वाचा आहे, कारण गणपती बाप्पांचा वार सुद्धा बुधवार आहे आणि ही sankashtichaturthi जी आहे ती गुरुवारी म्हणजे एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी संपणार आहे. म्हणून संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे ते आपल्याला अठरा डिसेंबरला म्हणजे उद्याच करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जेणेकरून आईने मुलांसाठी जर हा उपाय केला तर नक्कीच मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते, नोकरीमध्ये यश मिळतं, सर्व दोष दूर होतात, विघ्नसुद्धा दूर होतात. बघा, आपण प्रत्येकजण आपल्या मुलाने चांगला यशस्वी व्हावं, त्याचं करिअर चांगलं बनावं, नोकरीत त्याला चांगलं यश यावं अशी आपली इच्छा असते. पण होतं काय, कधी कधी असं होतं की काही कारणांमुळे आपलं मूल जे आहे ते पुढे जात नाही आणि अशा वेळी तुम्ही जर गणपती बाप्पांची सेवा करायला सुरुवात केली, प्रत्येक महिन्यामध्ये येणारे संकष्टी चतुर्थीचं व्रत जर केलं आणि या दिवशी काही विशेष उपायसुद्धा केले तर नक्कीच त्यांचा फायदा आपल्याला शंभर टक्के जास्त होत असतो आणि म्हणून हे उपाय जे आहेत ते करायचे असतात. तर बघा, आता उद्या वर्षातली सर्वात शेवटची sankashtichaturthi आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, एका ठिकाणी असा दिवा लावायचा आहे आणि एक मंत्र स्तोत्र जो आहे तो म्हणायचा आहे. असा उपाय जर आईने केला तर नक्कीच तिच्या मुलांना अभ्यासामध्ये प्रगती, नोकरीमध्ये यश मिळतं. तर काय आहे उपाय, चला जाणून घेऊया. त्यापूर्वी सर्वांना विनंती आहे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका आणि त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवनवीन व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर बघा, sankashtichaturthi आहे, उद्या सकाळी सर्वांनी लवकर उठायचं आहे. आपल्या मुलांसाठी हा जो दिवस आहे तो महत्त्वाचा असतो, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे आणि बुद्धी विकास किंवा बुद्धी असेल, विवेक यांचे ते देवता आहेत. आणि म्हणून आपल्या मुलांसाठी काय करायचं आहे, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, देवघरातील म्हणजे अगोदर आंघोळ करून घ्या, देवघरातील स्वच्छता करा. गणपती बाप्पांची मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर या गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. जलाभिषेक स्वच्छ आणि शुद्ध पाण्याने जलाभिषेक घालायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत जलाभिषेक घालायचा आहे. नाहीतर तुम्हाला जर शक्य झालं तर आवर्जून गणपती अथर्वशीर्ष जे आहे ते पठण करायचं आहे. एक पाणी घ्यायचं आहे, चांगलं तांब्यावर पाणी घ्यायचं, एक ताट घ्यायचं किंवा तामण घ्यायचं आणि गणपती बाप्पांना अभिषेक घालत घालत हा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि पाणी जे आहे, जलाभिषेक जो आहे तो करत चालायचा आहे. त्याच्यानंतर पुढे बघा आपल्याला काय करायचं आहे याच्या पुढे, की हे जे पाणी आहे जेव्हा तुमचं गणपती अथर्वशीर्ष होईल किंवा मग एकशे आठ वेळा ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप होईल. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना त्यातून उचलून घ्यायचं, थोडंसं पाणी स्वतःने ग्रहण करायचं. घरामध्ये मुलं असतील तर त्यांनासुद्धा यातलं पाणी जे आहे ते ग्रहण करायला द्यायचं, कारण याने सुद्धा मुलांची बुद्धिमत्ता जी आहे ती वाढते. मुलांना या सेवेसाठी तुम्ही नक्कीच सोबत बसून घेऊ शकता. आता त्याच्यानंतर काय करायचं बघा, हा जो उपाय आहे तो तुम्ही सकाळीच करायचा आहे. तर काय करायचं आहे, कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये कणकेच्या दिव्याला फार महत्त्व आहे. कणकेचा दिवा जर असेल तर त्याने आपली इच्छापूर्ती होते असं म्हटलं जातं. म्हणून आईने मुलांसाठी कणकेचा गव्हाच्या पिठाचा दिवा बनवायचा आहे, कारण गव्हाच्या पिठाचा दिवा जो आहे तो अतिशय शुभ मानला जातो. शास्त्रांमध्ये असं सांगितलं गेलं आहे की पूजेत कणकेच्या दिव्याने विधिवत जर तो पूजेमध्ये मांडला, कणकेचा दिवा इतर दिव्यांच्या तुलनेमध्ये अत्यंत पवित्र आणि शुद्ध मानला जातो. म्हणून गव्हाच्या पिठाचा दिवा जो आहे तो अतिशय शुभ आहे. तो आपण पाहिलं असेल की शुभ कार्यामध्ये पुजारी जे असतात ते आपल्याला आवर्जून कणकेचाच दिवा बनवायला सांगतात. म्हणजे आपलं वास्तुशांती असेल तर तिथे तर आपल्याला कणकेचेच दिवे लागतात आणि ह्या कणकेच्या दिव्याने देवता जे आहेत ते प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद मिळतात. तर त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे, कणकेचा दिवा जो आहे तो लावायचा आहे. आता काय करायचं, कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा बनवत असताना या कणकेच्या दिव्यामध्ये तुम्हाला म्हणजे जे कणिक मळत असाल तर त्याच्यामध्ये मीठ न टाकता आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असं पीठ जे आहे किंवा कणिक जे आहे ते भिजवून घ्यायचं आहे. त्याचा एकच दिवा जो आहे तो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आपल्या देवघरासमोर हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा कसा बनवायचा आहे तर बघा, चार मुख असतील असा दिवा बनवा आणि त्याच्यामध्ये वाती ठेवायची आहे. जोडवात अशी एक एक करून चार दिशांना चार वाती होतील अशा पद्धतीने. चौमुखी दिव्याचं सुद्धा विशेष महत्त्व आहे. चौमुखी दिव्याने एकतर पितरांची शांती होते, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी मदत होते. तिसरी गोष्ट म्हणजे आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. आपले इष्टदेवता जे आहे ते आपल्यावरती प्रसन्न होतात. असे चार पाच फायदे जे आहे ते चौमुखी दिव्याचे असतात, कारण तो सर्व दिशांना लागतो आणि म्हणून असा चौमुखी दिवा आपल्याला लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. तेल असेल तर तेल घ्या, तूप असेल तर तूप घ्या. आता तुम्ही जर तेल घेतलं तर त्याच्यामध्ये अगदी किंचितशी चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे, याने देवी माता सुद्धा प्रसन्न होते. असा दिवा आपल्याला प्रज प्रज्वलित करायचा आहे आपल्या देवघरासमोर. आणि गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे, गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे ते आपल्याला एक वेळा या दिव्यासमोर प्र प्र पठण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे, हे पठण करायचं आहे. आणि हा जो दिवा आहे तो सकाळी किमान बारा वाजेपर्यंत आपल्या देवघरामध्ये असाच प्रज्वलित राहील यासाठी आपण प्रयत्न करायचे आहे. तेवढा मोठा दिवा लावायचा आहे किंवा मग त्याच्यामध्ये तेल जे आहे ते घालत राहायचं आहे आणि बारा नंतर तो जेव्हा शांत होईल तेव्हा होईल. पण तुम्ही याच्यामध्ये बऱ्याचशा सेवासुद्धा करू शकता. संकटनाशक स्तोत्र म्हणू शकता, गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता, गणेश स्तोत्र म्हणू शकता. अशा वेगवेगळ्या सेवा तुम्हाला ज्या शक्य होतील त्या सेवा तुम्ही करायच्या आहे. गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे की आपल्या मुलाच्या अभ्यासामध्ये भरभरून प्रगती होऊ दे, त्याचे दोष जे आहेत ते विघ्न जे आहे त्याच्यावरती येणारे अडचणी ज्या आहेत ते सुद्धा दूर होऊ दे. कारण गणपती बाप्पा बुद्धीचे देवता आहे आणि लहान मुलांसाठी ते खूप आवर्जून आपल्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण करत असतात. तर लहान मुलांच्या बाबतीत तुमच्या अभ्यासाच्या बाबतीत असू द्या किंवा काही बा बाकी इतरही बाबी असल्या तरी मुलांच्या बाबतीत, लहान मुलांच्या बाबतीत गणपती बाप्पा जे आहे ते विशेष देवता मानले जातात आणि म्हणून तुम्ही असा दिवा जो आहे तो गणपती बाप्पांच्या समोर लावायचा आहे. आता कणकेचा दिवा बघा, कणकेचा दिवा बनवल्याने काय होतं, आपली काही इच्छा असेल, आम्हाला आपल्याला सिद्धी प्राप्त करायची असेल तर कणकेचा दिवा बनवायचा, त्यात वात लावायची असते. यामुळे आपल्याला गणपती बाप्पांची विशेष कृपा प्राप्त होते आणि सर्व कामं जी आहेत आपली ती सुरळीत पार पडत असतात. म्हणून असा दिवासुद्धा लावायचा आहे. बघा, असा दिवा जर तुम्ही हनुमानासमोर जरी लावला शनिवारचा मंगळवारचा तरीसुद्धा यामुळे आयुष्यात अनेक येणाऱ्या समस्या ज्या आहेत त्या दूर होतात. शनीची साडेसातीसुद्धा दूर होते आणि दशेचा अशुभ प्रभाव जो आहे तो सुद्धा दूर होतो. इच्छापूर्तीसाठी निश्चितच इच्छा पूर्ण करायची असेल तर निश्चितच आपल्याला कणकेचा दिवा जो आहे तो लावायला सांगितला जातो. आर्थिक अडचणीतून सुटका मिळावी तेव्हा सुद्धा आपल्याला कणकेचाच दिवा लावावा लागतो. तर अशा पद्धतीने कणकेच्या दिव्याचं विशेष महत्त्व आहे आणि म्हणून या दिवशी आपण कणकेचा दिवा आवर्जून आपल्या घरामध्ये लावायचा आहे. माझ्या मते ही माहिती तुम्हाला आवडली असेल आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.